Good morning friends, welcome to new vlog. तर आपण आता फ्रेश वगैरे होऊन झालोय. आता आपण निघतोय पंढरपूरला, कारण की तशी तर आंघोळ करायला नव्हती सांगितली, पण मी केली आहे, कारण मला नंतर कंटाळा येतो फ्रेश व्हायला. सो आता आपण जाऊया आणि नाश्ता वगैरे करून आपण निघूया. ठीक आहे, पॅकअप पण झालं आहे आमचं ऑलरेडी. आता आम्ही चेकआउट करतो. आपली आपली जी बस आहे ती सुद्धा आली आहे. मावशी पण पुढे गेली आहे, फक्त मला एकटीला मागे ठेवली आहे. नाइंसाफी की मेरे साथ. तर आपण बसलोय आपल्या जागेवर. हा मावशी, गुड मॉर्निंग बोल.
हो, Good morning.
Vlog with प्रियंकामध्ये तुमचं स्वागत आहे. लेट बोलली पण बरोबर बोलली.
शुभ सकाळ मित्रांनो, आपण तुळजाभवानीला नमस्कार करून निघणार आहोत. आता तुम्हाला एक सदस्य दाखवतो या इथे. या आमच्या आजी आहे. आजी हाय करा, हाय करा.
हाय.
ह्या आजी आहेत, म्हणजे इथे येऊन आजी झाल्यात.
हाय दत्त्या.
तर आता सध्या
हा,
आता सध्या आमच्या सीट पार्टनर आहे.
अरे राम दत्त्या,
मग आजी कसे गेले दिवस तुमचे? दोन दिवस कसे गेले?
चांगले झाले देवाला, नक्की चांगलं झालं देवाला, सगळं चांगलं आहे.
नक्की झोप वगैरे? फक्त ही वाईट आहे ना पिया?
हा, ती प्रिया लय एकदम मागा मागा करते.
ठीक आहे, चला.
तर याच गोष्टीवर आपला चाय सुद्धा आलाय. हे डिस्ट्रीब्यूट करतात काका चाय, आणि इथे मावशी सगळ्यांना बिस्किट्स वाटते. म्हणजे आपण जे काही आणतो ते सगळ्यांना वाटून मग आपण खायचं असतं, अशी प्रथा असते. कारण की आपण सगळे एकत्र आलोय, एकसाथ आलोय, म्हणून आपण सगळ्यांना वाटून मग आपण खायला बसायचं असतं.
मोनॅको
तर मंडळी, हा आहे आपला नाश्ता, भाकरवडी आणि चहा. तसा मी दोन दोन कप घेते. हा पहिला कप त्याच्यातला. तर याच गोष्टीवर आपला चहा वगैरे सगळं पिऊन झालंय, नाश्ता पण झालाय. आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय. त्याआधी ज्यांनी चहा डिस्ट्रीब्यूट केला म्हणजे वाटला, त्यांना त्यांचा नाश्ता चालू आहे. हा ठीक आहे, काहीतरी बोल.
काय बोलू? चहा नाश्ता झालेला आहे, आता आपण प्रवासाला निघालोय.
माझीच कॉपी मार.
चेंबूरवरनं का आणलं?
आपला हा बिझी नीरज बिझी आहे सध्या त्याच्या मैत्रिणीसोबत, नवीन मैत्रिणीसोबत बिझी आहे नीरज.
पंढरपूरला निघालोय, आता भेटूया पंढरपूरला.
कळलं का?
तर याच गोष्टीवर आमचा प्रवास सुरू झालाय. हे बघा, हे डेपो आहे.
हे डेपो आहे जे तुम्हाला दिसतंय ते. तर आपण आता पोहोचलोय पंढरपूरला. तर मावशीला बघा काय चाललंय, तिला थंडी वाजते खूप. थंडी वाजते तरी पण तिला आंघोळ करायची आहे चंद्रभागेत. पंढरपुरात पोहोचलोय, फक्त आपल्याला आता शिफ्ट व्हायचंय रूम मध्ये. त्याची आता तयारी चालली आहे म्हणून थांबलोय जरा. मग बघूया आपण किती वेळात शिफ्ट होतोय, तोपर्यंत आपण गाण्या ऐकून टाइमपास करूया. इथे आम्ही नीरजची मजा घेतोय. नीरज या काकी ना नीरजला बोलतायत की मला दीदी बोल.
कोणी बोललं ना तेवढ्या पुरतं बोलेल, दीदी हाक मारेल किंवा ताई. नंतर परत ये रे, म्हणजे ती मोठी.
मोठी कोण आहे मग? आणि मग तुम्ही काय करताय, नावाने हाक मारता? आणि नावाने हाक मारताय.
ती बघ, ती बघ काय बोलली बघ.
आणि गुरुला गुरुला शिष्य, शिष्याला गुरु.
तर मंडळी आम्ही आता बॅगा वगैरे काढल्यात खाली. मग या रिक्षातून बॅगा नेतील आणि आम्ही जातो चालत. <laughs> मावशी मी एडी नाहीये, हिला सांगा जरा ब्लॉग काय असतो. ही माझी मावशी, हिला घाई लागले रूमवर जायची.
मला पण घाई लागले.
रूमचा रस्ता नाही माहित हिला धर्मशाळेचा, तरी पण ही जाते पुढे पुढे. तिला बोललो थांब सगळ्यांसोबत जाऊ, तरी चालले. ही आमची बस आता क्लीन व्हायला चालली आणि ही आमच्या बॅगांची रिक्षा. म्हणजे नुसती बॅगाच पाठवतोय आम्ही पुढे, कारण की आम्ही चालत जाऊ शकतो. तर आमचं सगळं सामान गेलं एक सेकंड रिक्षामध्ये. हे बघा पूर्ण क्लीन केलं इथे. आता दादा बॅगा लावतोय. आता आपण धर्मशाळेवर जाऊ आणि मग फ्रेश वगैरे होऊन आपण तिथे नदीवर जाऊ. ही बघा या बिचारा दादाची बॅग बाहेरच राहिली. सगळ्यांच्या बॅगा ठेवून स्वतःची बॅग खाली ठेवली. आपल्याला इथे कोणतरी दिसलंय. सो आपण एकदाचे पोहोचलोय धर्मशाळेत. आणि ही कशी बघते बघा, गप्पा बस. आणि आपण आपल्याला कोणतरी दिसलं इकडे, मी तुम्हाला दाखवते. तर मंडळी आपण पोहोचलो इथे रूम मध्ये आणि या बायकांची अजूनपर्यंत अरेंजमेंटच चालू आहे.
ते पण ठेवायचं. रूम म्हणजे सध्या या ह्याचं भक्ती निवासाचं काम चालू आहे, म्हणून जरा काम बाकी आहे आणि अर्ध. सो त्या रूमची हालत अशी दिसते तुम्हाला. तर आपण चाललोय दिंडी बघायला. इकडे दिंडीचा कार्यक्रम आहे आता, नि- दिंडी निघणार आहे आपली. सो तो आपण बघूया आता. मावशी, मावशी. घ्या.
आता निघतोय आम्ही दिंडीला. तर आपली फायनली जी दिंडी असते ती सुरू झाली.
या पुढे चल या. त्या बघ, हे दे बॅग त्यांच्या.
सुंदर अशी पालखी
थांबलो चपलेसाठी.
सजवली आहे आणि आता मग आम्ही निघालोय त्या पालखीसोबत. आता ही पालखी चंद्रभागेत जाईल. हे बघ. सगळे स्नान करणार आहेत चंद्रभागेत, फक्त मी नाही, कारण की मला व्हिडिओज काढायचे आहेत. आता इथे एवढा मोठा रिंगण करतायत.
तुम्ही बघत असाल किती मस्त रिंगण करतायत हे. तिकडे आपली पालखी, आता ते इकडे सगळे सुरू झालेत स्नानाला. देवा बघा आता ही पालखी तिकडे पाण्यात थोडी खाली बुडून त्या सगळ्या आता स्नानाला जातील. बघा तिकडे आपली पालखी तुम्ही बघू शकता इकडे.
काय बोलतात मला काय समजत नाही, जरा समजाव मला. ते बोलतात काय माहितीये काय, लवकर लवकर आंघोळ करा आणि आंघोळ करा, कपडे चेंज करा आणि त्यांच्यासोबत थांबा. चावीचा कॉल करतात रे. चावी
तर मंडळी तुम्ही बघू शकता माझी हालत काय झाली आहे बघा. सगळ्यांच्या पर्स माझ्याकडे, ते बघा कपडे नीरजचे, या पर्स सगळ्या माझ्याकडे आहेत यार. आणि तेवढ्यात मी पाण्यात शूट करायला गेलेली, मग मी परत फिरली कारण की जास्तच मला मुंग्या चावायला लागला पायाला. आणि आमची प्रांजल बघा, ती बघा तिकडे एकटीच बसली, घाबरली आणि मला फोन केला लगेच.
ही बघा, ही बघा कसली घाबरट आहे. प्रांजल, तू घाबरलीस ना? खरं सांग. ए प्रांजल, ही घाबरट पोरगी घाबरली रे. ही ही ही. ते बघा आता तिथे सगळी प्रार्थना चालली आहे, प्रार्थना वगैरे चालली आहे सगळी. आणि इथे आम्ही दोघीच थांबलोय. ही बघा, हिला चिडवायला लय मजा येते मला प्रांजलला. तर मंडळी आपलं सगळे स्नान बिन बघून झाले, आता आपण जाऊया रूमवर, कारण की फोनची चार्जिंग पण संपली आणि नंतर आपल्याला दर्शनाला पण जायचंय आणि शूट पण करायचंय तिकडे दर्शनाचं. सो आपण आता घरी जाऊ, फ्रेश वगैरे होऊ, फोन चार्ज करू पूर्ण आणि मग नंतर दर्शन आणि तिथून नंतर जेवू आणि मग पुढचे काय प्लॅन असेल ते तसं तुम्हाला मी कळवत जाईन, ठीक आहे. तर मंडळी आपण फायनली तयार वगैरे होऊन निघतोय आणि माझ्या मावशीला काही इथून निघायचं नाही आणि दर्शन पण पाहिजे तिला फास्ट. ही माझी मम्मी आणि मावशी, हिला फोटोज काढायचे फक्त. निघा. तर आता आपण आलोय दर्शनाच्या लाईनीत, आपण मध्येच घुसू कारण की दिंडी सोबत आलोय आपण आता डायरेक्ट.
डौलात डौलात पाहिजे, डौलात पाहिजे. तिला स्वतःचा जीव प्यारा नाही, तो तो घाबरतच येतोय. तो त्या पण
हा ना, एवढी लाईन आहे अजून पार करायची आपल्याला, आरामात चार पाच वाजते.
त्याला वाटतं उद्या ढगात
तर अशी खूप लाईन आहे, आपल्याला ऑलमोस्ट साडेचार पाच वाजणारच आहे तिकडे आणि मजा पण येते आज.
तुम्ही इथे पण आता अजून माहिती आहे लांब, पण घुसवलं ना आपल्याला माहिती आहे, आपल्या वाडीतल्या माणसांना फोटोच घेणार त्यांनी घुसवले.
फॅमिली आहे का बघ ना मागे. साईडला व्हा ना, मध्ये मध्ये करतात आणि बोलतात शूट कर. ते बघा तुम्हाला ऐकायला येत आहे ना?
काय माहिती काय करणार.
चरण दर्शन अभी
तर आपण दीड वाजता लाईनीत लागलोय आणि अजून चार वाजलेत.
पाँच बजे तक चरण दर्शन बंद कर दिया गया है.
आता चार ते पाच मंदिर बंद आहे. तर आता आपण बसलो इथेच लाईनीतच.
सभी भक्तगण
सगळे बसलेत,
मीनाचं काय काय बघू दे.
लाइन में बैठकर श्री विठ्ठल रुक्मिणी माते का नामस्मरण भजन करें.
मीनाच आहे, ती आली नाही तिकडे, दोनच
पाँच बजे के बाद श्री विठ्ठल
सगळे लाईनीत
आहेत मीना.
रुक्मिणी माते का
बसलेत, बस लाईनीतच बसलेत
डाळ आहे चणा डाळ ये मग.
चरण दर्शन
बिचारे.
ती तिची आहे, ती ती आलीच नाही, तिकडे आहे.
शुरू हो जाएगा.
सो गाईज, आपलं एकदाचं दर्शन वगैरे झालंय. माझा फोन तिथे त्यांनी जप्त केलेला, मंदिरात अलाउड नव्हता म्हणून. आत्ता मी घरी आल्यावर, मी घरी म मावशीसोबत लवकर आले, कारण की जे आपल्यासोबत रूममेट्स आहेत, आपल्यासोबत ज्या आजी आहेत, काकी आहेत, त्या सगळ्या घरी लवकर आल्या मुखदर्शन घेऊन आणि आम्ही चरण स्पर्शासाठी थांबलेलो. तर त्या लॉकची चावी माझ्याकडे होती दरवाजाच्या आणि मग मग त्याच्यासाठी आम्ही लवकर घरी आलो आणि मोबाईल नीरजकडेच राहिला आणि मोबाईल पूर्ण स्विच ऑफ होता, काहीच चार्जिंग नव्हती. सो म्हणून मला बाहेरून पण शूट नाही करता आलं. बघू, जर मम्मी वगैरे गेली आत्ता बाजारात काही शॉपिंगसाठी तर तिला सांगते शूट करायला. ओके, सॉरी त्यासाठी. तर मंडळी, वेळ झाली जेवायची, सगळ्यांनी या जेवायला. आज आहे जेवायला भेंडी मसाला, डाळ भात, पुरी आणि दहीवडे. सो गाईज, आम्ही परत एकदा चाललोय मंदिराकडे, कारण की मंदिराच्या बाहेरचं शूट मी घेतलंच नाही आणि नीरजनी पण घेतलं नाही
काय?
मंदिराच्या बाहेरचं शूट, म्हणून आम्ही परत चाललोय.
येस. आणि हो,
आणि रात्री आम्हाला साडेबारा वाजता परत निघायचं आहे दुसऱ्या लोकेशनवर, ते तुम्हाला लगेच कळेल.
आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो आमच्या सोबत कोण आहे.
Okay,
This is a Murugan family, Murugan family आहे.
she is our new friend.
हेलो गाइस, पता है यूट्यूब में आएंगे फिर भी.
हा,
ये तुम्हारा नाम बताओ.
My name is Nehan bhai.
I am Darshana.
आणि आणि मला एक यांच्याबद्दल गोष्ट कळली की यांच्यामध्ये नाव नसते की हो, ह्यांच्यामध्ये पप्पाचं फर्स्ट लेटर लावतात. जसं याच्या पप्पाचं नाव मुरुगन, तर हे एम लावतात.
हे काय स्लँग आहे? हे वेगळाच स्लँग आहे. मला मराठी येत नाही, पण तरी मी मराठीमध्ये बोलते. काही चुकलं तर एडिटिंग.
माफ करा. हा,
नाही.
माफ करा.
मी जास्त एडिटिंग करत नाही.
मैं जो बोला ना ये एडिट ही करने वाला.
मी जास्त एडिटिंग करत नाही.
ना.
मी एडिटिंग फक्त ह्याचंच करते, कारण की हा ओव्हर बोलतो
हो काय?
ना नीरज.
मला मराठी येत नाही.
होय.
हा,
मराठीमध्ये शिव्या येते.
हे मराठीमध्ये शिव्या येते, जा घरी जा. मला
इतना इतना सच नहीं कहना था हमें.
काय बोलतोस रे?
मला पण शिव्या येते, पण मी घालत नाही का कोणाला.
सगळं सगळं सामसून आहे.
शिव्या घाला. शिव्या हे व्यक्त होण्याचं साधन. आगे वालों को भड़का सकता हूँ, चिढ़ा सकता हूँ.
सो आता फक्त वाजतायत दहा आणि एवढी शांतता आहे, रस्त्यावर कोणच नाहीये.
ऐसे नहीं कुछ करूंगा नहीं, बोलूंगा, सिर्फ बोलूंगा,
मेरे पास एक पावर है, मैं गाली देके सबको रोस्ट मार
सिर्फ बोलूंगा.
फक्त आमची चपड चपड ऐकू येते नुसती.
होय,
ये यार वाला.
रात के दस बजे और कोई भी नहीं है. इतना शांत.
पण खरंच ही खरंच ही फॅमिली चांगली आहे.
हा,
माझ्या प्रवासात दोन माणसं चांगली भेटली, आता मग सांगितलं.
आम्ही मराठी असून पण एवढे मराठी चांगले नाही बोलत जेवढे हे लोक बोलतात.
हो. आणि ह्याच्या आणि ह्यांच्या पप्पांचं म्हणणं असं आहे की मराठी शिकण्यासाठी, वाचण्यासाठी हे लोक खूप कष्ट करतात.
आम्हाला स्वतःचीच लाज वाटते.
जसं आपण इंग्लिशसाठी करतो तसं यांना मराठी आणि हिंदी शिकण्यासाठी खूप हे.
खरंच मी मराठीमध्ये जस्ट पास व्हायचे दहावी पर्यंत. फक्त बोर्ड एक्झाम एक्झाम मध्ये मी छान केलं.
बोर्डमध्ये हिने सेव्हन्टी नाईन काहीतरी काढले ना.
Bro ninety.
हा.
हा. तर मंडळी, परत आपण आलोय मंदिराच्या बाहेर. मंदिराच्या बाहेरची शूटिंग घ्यायला फक्त तुमच्यासाठी मी आले. तो बघा मंदिर. तर हा आहे मंदिर आपल्या विठुरायाचा आणि तिथे ती संत चोखामेळ्याची समाधी आहे. तर हा असा भव्य असा मंदिर आहे. मी त्याचा शूट घेतला नव्हता, त्यासाठी मी परत आले.
मेरा ऐसा है की मैं गणपति बोलूंगा तो भी मुझे ये दिखेगा. या संत नामदेवांची पायरीच तू काढतेस. आपल्याला विठ्ठल रखुमाई देवस्थान हो रस्ता आहे.
तर आपण अ, मागे जातोय परत. बघूया मागची पण शूटिंग भेटते का जरा. ट्रायल करूया आपण मागची शूटिंग करायला.
नाच रहा
ओके.
वो बहुत ज्यादा लाजता है, नाचता है.
लाजता है.
लाजताय, नाचताय.
मेरे जैसे मेरे
बिया बघू का हे शॉर्ट कुर्ता मी विठ्ठल विठ्ठल दिलेला. हा आणलेत तसे.
पैसे आणलेस बघ.
मी विचारू.
तर तो बघा, तो आहे कळस विठुरायाच्या मंदिराचा. खूप भारी आहे.
तिथून जाते ती मुखदर्शनाची लाईन असते आणि जी चरण स्पर्शाची लाईन असते तिथे तर आम्ही शूटिंग नाही करू शकत.
अच्छा आएगा.
हां, इकडे सगळी म दुकानं वगैरे आहेत. सुंदर सुंदर अ, गळ्यातले आहेत, माळा वगैरे आहेत. हे बघा, हे बघा,
बावट आहे काय पोरं?
बावलट नाही मला. हे बघा, सुंदर सुंदर अशा माळा वगैरे आहेत, गळ्यातले आहेत आणि खूप चीप आहेत. चीप म्हणजे कमी पैशात आहेत, पण मस्त आहेत.
ये आए थे, अब वापस घूम गए.
हा, प्रसाद वगैरे आहे, सगळं काही अवेलेबल आहे. तर मंडळी, वेळ झाली आजचा ब्लॉग इथेच थांबवण्याची. आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you तुम्ही इतका वेळ दिल्याबद्दल. तोपर्यंत take care, bye, good night.
आज थकलोय आम्ही खूप. सॉरी, आज ब्लॉग कमी झाला आजचा, पण आज खूप थकलो.
बाय.
जिरा सोडा पितो, पोट हलका करतो आणि झोपतो.